शरीरात वाईट बॅक्टेरिया पसरल्यानंतर आतड्यांचे कार्य बिघडते. आतड्यांचे कार्य सुरळीत ठेवण्यासाठी शरीराला प्रोबायोटिकची आवश्यकता असते. अशावेळी दही खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण दह्यामध्ये प्रोबायोटिक गुणधर्म आढळून येतात. मात्र आपल्यातील अनेकांना दही खाणे आवडत नाही. अशावेळी तुम्ही दह्याचे सेवन न करता बीटाची कांजी बनवू शकता. उत्तर भारतासह इतर अनेक ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कांजी प्यायली जाते. कांजी हे फर्मेंटेड पेय आहे. चला तर मग कांजीचे काय फायदे आहे हे आपण जाणून घेऊया. बीटरूट कांजी हे फर्मेंटेड ड्रिंक आहे, ज्याला बनवून दोन ते तीन दिवस उन्हामध्ये ठेवले जाते आणि नंतर त्याचे सेवन केले जाते. चला तर मग आपण याच्या फायद्यांबद्दल जाणून घेऊया. बीटरूट कांजीमधील प्रोबायोटिक्स आतड्यातील चांगल्या जीवाणूंची वाढ उत्तेजित करतात, त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि कब्ज कमी होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. हे पेय रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. रक्तदाब नियंत्रित करते. बीटरूटमध्ये नायट्रिक ऑक्साईड असते, जे रक्तवाहिन्यांना विश्रांती देते आणि रक्तदाब कमी करते. शरीरातील विषाची निष्कासन करते. बीटरूट कांजी शरीरातील विषाची निष्कासन करण्यास मदत करते आणि यकृत कार्य सुधारते. ऊर्जा देते. हे पेय ऊर्जा देणारे असून शरीरात ताजेपणा आणते. रक्ताची शुद्धी करते. बीटरूटमधील लोह रक्ताची निर्मिती वाढवते आणि रक्ताची शुद्धी करते. बीटरूट कांजी ही गोड आणि आंबट चवीची असते, पण गर्भवती महिलांनी आणि स्तनदा महिलांनी याचे सेवन करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. याच्या रेसिपीचे अनेक व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावरती मिळून जाईल, नक्की बघा आणि ट्राय करा. बीटरूट कांजीमुळे गटचे कार्य खूप जास्त प्रमाणात सुधारते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.